वळूयात राजकीय बातम्यांकडे. सत्तार रात्री उशिरा Manoj Jarange यांच्या भेटीला गेले होते. सत्तार आणि Manoj Jarange यांच्यामध्ये 3 तास चर्चा झालेली आहे. Abdul Sattar हे काल Manoj Jarange यांना भेटले. त्यांच्या दरम्यान कोणती चर्चा झाली हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान 3 तास या दोघांमध्ये चर्चा झाली आहे.
मला तर असं वाटतंय का ही जी माझी चर्चा झाली ही मी कॅबिनेटमध्ये मांडेल आणि शेवटी कॅबिनेट याच्यामध्ये अंतिम निर्णय घेईल. अंतिम निर्णय मी यासाठी सांगू लागलो की कॅबिनेटमध्ये एकदा चर्चा झाली आणि त्याला एकदा शिक्कामोर्तब झाला का ती बांधिलकी, ती जबाबदारी सरकारची असते आणि सरकार निश्चित याच्यामध्ये मला वाटतं का बऱ्यापैकी मी कृषी मंत्री असतानाही पाहिलं, अनेक निर्णय सरकारने ज्यावेळेस घेतले तर ते शेतकऱ्याच्या हितासाठी घेतले आणि हेही जे जरांगे पाटील साहेबांनी आता ज्या भावना मांडल्या ती सत्य परिस्थिती आहे.
सगळ्यात प्रथम अगोदर आम्ही जे आता नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचं त्याबाबत साहेबांना मी सांगितलं की शेवटी सरकार तुम्ही आहे की गोरगरिबांचं खूप नुकसान झालं आहे शेतीमध्ये, मी प्रत्यक्ष बघून पण आलो आहे. त्या संदर्भात सरसकट मात्र शेतकऱ्याला तात्काळ मदत मिळणं आवश्यक आहे. शेवटी आज राजा तुम्ही आहेत. तर फडणवीस साहेबांना सुद्धा मी सांगितलं, त्यांचाही फोन आला होता, त्यांनाही सांगितलं, कारण मी तुमच्यापासून कधी काही लपवत नाही. त्यांनाही सांगितलं की सरसकट शेतकऱ्यांना मात्र तुम्हाला नुकसान भरपाई द्यावी लागणार आहे.